पण माहेरात आल्यावर तेवढाच आनंद मग आपल्या सहा भावाने केला. म्हणजे मला सहा भाऊ आहे आणि मी एकटीच बहीण आहे. काळ्या आई संग इतका खूप काही आनंद घेतला. एवढ्या दिवस काळ्या आई संगच आनंद घेतला. तीच माझी सोबतीण होती आणि मी गाणं म्हणत होते आणि ती ऐकायला होती.
आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया, कारण त्यांचं महाराष्ट्रभर स्वागत सन्मान होत असेल, परंतु हा सन्मान त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे. माहेरामध्ये होणारा हा वेगळा आगळा वेगळा सन्मान, जो की कलेच्या माध्यमातून प्रसिद्ध पावल्यानंतर होतोय आणि आज भाचीच्याच हळदीमध्ये हा सन्मान होतोय. धन्यवाद तुम्हा सर्व हिरे परिवारांचं, कारण
आजचा आनंद सगळ्या महाराष्ट्रात तर भेटतच होता, पण आजचा आनंद जरा वेगळाच भेटला. आजचा आनंद जर वेगळा भेटला की आता मग आपलं खूप काही मन भरलं. माहेरात आल्यावर तेवढाच आनंद मग आपल्या सहा भावाने केला. म्हणजे मला सहा भाऊ आहे आणि मी एकटीच बहीण आहे.